नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे मस्त दाटसर लच्छेदार सीताफळ बासुंदी बनवतोय. सीताफळाचा सीझन चालू आहे, तर तुम्हीही सीताफळाची रबडी किंवा बासुंदी या भाऊबीज किंवा पाडव्याला स्वीट डिश म्हणून बनवू शकता. बऱ्याच जणांना सीताफळ खायला आवडत नाही, पण ही अशी छान दाटसर सीताफळ बासुंदी मात्र खायला सगळ्यांनाच आवडते. पण बऱ्याच जणांना सीताफळाचं गर काढणं खूप किचकट काम वाटतं, पण आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने सीताफळाचा गर काढणार आहोत. ही सीताफळ रबडी किंवा बासुंदी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि पटकन तयार होते. याला तुम्ही सीताफळ रबडी किंवा सीताफळ बासुंदी काहीही म्हणू शकता. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर ही सीताफळ बासुंदी करण्यासाठी इथे मी एक लिटर दूध कढईत काढून घेतलेलं आहे. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला आटवायचं आहे, तर ही कढई आपण गॅसवरती ठेवू आणि मोठ्या आचेवरती याला एक उकळी काढून घेऊ. तर बघा, इथे मी दुधाला मोठ्या आचेवरती उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि याला अधेमध्ये हलवत साधारण दहा ते बारा मिनटं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध आटवत असताना अधेमध्ये हलवत राहायचं आहे. तसंच दुधावरती आलेली साय मोडून या दुधामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तसंच कढईच्या बाजूला चिकटलेली साय ही खरवडून आपल्याला या दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे दुधाला छान दाणेदार टेक्स्चर येईल. तर बघा, इथे मी साधारण नऊ ते दहा मिनटं हे दूध मंद आचेवरती आटवून घेतलेलं आहे. दूध थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे दूध पावडर घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पावडरमुळे बासुंदीला छान क्रीमी टेक्स्चर येतं आणि दूध पावडरमुळे दूध जास्त वेळ आटवावंही लागत नाही, म्हणजे दूध पटकन दाटसर होतं. इथे मी दहा रुपयाचं दूध पावडरचं पूर्ण पॅकेट घातलेलं आहे. दूध पावडर नसेल तर तुम्ही दूध थोडं जास्त आटवून घ्या. दूध पावडर दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतली. आता यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालायचे आहेत. काजू, बदाम, पिस्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता साखर घातल्यानंतर साखर विरघळल्यामुळे दूध परत थोडंसं पातळ होतं, त्यामुळे याला अजून एक पाच ते सात मिनटं मंद आचेवरती आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
तर अजून एक पाच ते सात मिनटं मी याला मंद आचेवरती आटवून घेतलेलं आहे. दूध छान दाटसर झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही Basundi आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायची आहे. आपली Basundi थंड होती आहे तोपर्यंत आपण सीताफळाचा गर काढून घेऊयात. तर इथे मी दोन पिकलेली सीताफळं घेतलेली आहेत. सीताफळ चांगलं पिकलेलं असावं म्हणजे त्याचा गर अगदी व्यवस्थित निघतो. सीताफळाचं गर काढणं खूप अवघड वाटतं, पण आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने या सीताफळाचा गर काढणार आहोत. तर इथे मी एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्यावरती अशी मोठी गाळणी ठेवायची आहे आणि यामध्ये सीताफळ फोडून सीताफळातील सगळा गर बिया या गाळणीमध्ये चमच्याने काढून घ्यायचा आहे. चमच्याने चांगलं खरवडून सगळा गर काढून घ्यायचा आहे. सीताफळ पिकलेलं घ्यायचं म्हणजे सगळा गर छान निघतो. तर बघा इथे मी बियांसहित सगळा गर गाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. आता चमच्याने किंवा हाताने हा गर या गाळणीमध्ये असा घासून घ्यायचा आहे, म्हणजे बराचसा गर गाळणीतून खाली पडतो आणि बिया बाजूला होतात. असं चमच्याने रब केल्यामुळे बियांपासून गर बाजूला होतो. हातानेही तुम्ही हे घासून घेऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन बिया आणि गर बाजूला होतो. तर बघा इथे बिया दिसायला लागलेल्या आहेत. आता चमच्याने किंवा हाताने या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. गर बाजूला झालेला आहे. आता या गाळणीतील घट्ट गरही या बाऊलमधील गरातच मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर या गराचा पल्प हवा असेल तर हा गाळणीतील गर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पण मी हा गर असाच ठेवणार आहे, कारण Basundi खाताना ज्यावेळी असा गर दाताखाली येतो तेव्हा Basundi खूप छान लागते आणि यामुळे Basundi छान लच्छेदार होते. दोन्ही सीताफळाचा गर काढून घेतला तोपर्यंत इकडे आपलं दूधही पूर्णपणे थंड झालेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरती आलेलं आहे. आता या गरातच ही Basundi घालून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ. लक्षात ठेवा, सीताफळाच्या गरात Basundi घालताना ही Basundi पूर्ण थंड असावी, म्हणजे रूम टेम्परेचरवरती आलेली असावी. आता Basundi आणि सीताफळाचा गर छान मिक्स करून एकजीव करून घेऊ. ही Basundi आत्ता जरी पातळ वाटत असली तरी ती पूर्णपणे थंडगार झाल्यानंतर छान दाटसर होते. छान मिक्स करून घेतलं. आता ही Basundi फ्रीजमध्ये साधारण तास ते दोन तास थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि मग सर्व करूयात. तर बघा इथे याला मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवून छान थंडगार करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर ही Basundi अजूनच दाटसर झालेली आहे.
थंडगार सीताफळ रबडी किंवा बासुंदी तयार झालेली आहे. आता ही बासुंदी आपण सर्व करूयात. तर बघा, मस्त लच्छेदार दाणेदार परफेक्ट दाटसर अशी सीताफळाची रबडी तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे ना? तर सीताफळाचा सीझन चालू आहे, तर तुम्हीही ही सीताफळ बासुंदी किंवा रबडी बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. दिवाळी जवळ आली आहे, भाऊबीज पाडव्याला काहीतरी गोडधोड बनवावं लागतं, त्यावेळी ही सीताफळ रबडी नक्की बनवून पहा. आता यावरती गार्निशिंग करता थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, सोबतच इथे मी गुलाबाच्या पाकळ्याही घातलेल्या आहेत. तयार झाली मस्त दाणेदार लच्छेदार दाटसर सीताफळ बासुंदी. चवीला तर ही बासुंदी अगदी जबरदस्त लागते. तर आजची ही सीताफळ बासुंदीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, तसंच व्हिडिओला प्लीज हाईप करा. टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.